हाय, नमस्कार, जय जगदंब. मी सोमनाथ जवाले देवी इंडी. माझ्या घरातील गौरी गणपतीचं डेकोरेशन तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, आमच्या घरातील गजानन गणपती बाप्पा. हे गौराईचं एलेलं आहे बघा. बैठ्या स्वरूपात गौराईची पूजा केलेली आहे. हे पहा, हे गौराई आहे. हे पहा, डेकोरेशन केलेलं आहे. गौराई पहा, छानपैकी अशी सजावट केलेली आहे. ही माझ्या घरातील आदिमाया आदिशक्ती कोकटनूर निवासनी यल्लम्माचं देवस्थान आहे. आई साहेबांची पण आज पूजा केलेली आहे, शुक्रवार आहे. तरी सर्वांनी लाईक करा, शेअर करा चॅनलला आणि अशा झाल्या गौरी कमेंटमध्ये सांगा. रामकृष्ण हरी.